झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
सोयगाव नगरपंचायतचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा समोर आला. नगरपंचायतचे मुख्याधिकारी बबन तडवी यांनी सोयगाव नगरपंचायतमध्ये पाणीपुरवठा कर्मचारी दीपक राऊत यांना 3 महिन्यापूर्वी कुठलीच सूचना न देता 3 महिन्यापूर्वी निलंबित केले होते व त्यांचे वेतनही रोखून ठेवण्यात आले होते. त्यातच त्यांची 19 वर्षीय मुलीवर पैशाअभावी उपचार न झाल्याने मृत्यू रविवार दिनांक 8 रोजी झाला. मुलीचा पैशाअभावी मृत्यू झाल्याने तसेच योग्यवेळी उपचारासाठी पैसा उपलब्ध करू न शकल्यामुळे दीपक राऊत यांना मनस्ताप सहन न झाल्याने त्यांनी मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर सोमवारी रात्री 2 वाजता घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. यावेळी कुटुंबीय व नातेवाईकांनी आक्रोश करत दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत समोर आणून ठेवले व जोपर्यंत दीपक राऊत यांना न्याय मिळत नाही व संबंधित नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत दीपक राऊत यांचा मृतदेह उचलणार नसल्याची आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे.
माझं नाव लताबाई अंबादास गावस्कर, माजी सरपंच कोटाकोळी.
न्याय मिळावा त्यांना.
कालपासून पाहतोय आम्ही, मुलगी वाटी लावली त्या माणसानं, त्याला सहन झालं नाही. त्याची बायको इथं भीक मागायला आली, त्याच्या बायकोला भीक माग त्यांना दया केली नाही.
त्याचं पेमेंट केलं नाही, त्याचं राहिलेलं पेमेंट सुद्धा केलं नाही.
मुलीच्या ऑपरेशन करता मागे मुलीच्या ऑपरेशनासाठी मागत होता.
त्याचे महिन्याचे पैसे असून त्याला पगार दिली नाही.
त्याची मुलगी पैसा असता तर आज मुलगी वाचली असती.
मुलगी गमावली, मुलगीचा आघात पाहायला गेली नाही, त्यानं आत्महत्या करून घेतली. एकुणची एक मुलगी, अहो तुम्ही पहा ना सगळेजण, मुलगी कशी येत.
19 वर्षाची मुलगी कशी होती,
आज सगळे लोक रडताय तिच्यासाठी.
सगळं गावाला हळद लागली.
इतका भोंगळ कारभार असतो काय आमच्या गावची? जाऊन पहा तुम्ही, ग्रामपंचायत कशी येतं, तिचा बाप वाटी लावता. आकली काय या गावाच्या लोकांना, तालुक्याला काही? सगळे पेशंट आहे. ही बाई माय त्याची मरायला आली. अशी नगर परिषद असती का? एक कर्मचारी सुद्धा नाही याच्यात. आज आम्ही आमच्या मुलीसाठी आणि तिच्या वडिलांसाठी न्याय मिळवून घेणार आहे.
आम्ही जाणारच नाही आज.
आम्ही इथून हलणार नाहीये.
संध्याकाळ झाली तरी हलणार नाही.
जे जे होईल ते होईल.
उद्या मुलाला नोकरी मिळाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही.
एक कर्मचारी नाही नगर परिषद मध्ये. काय किती भोंगळ कारभार आहे. आज का काही सुट्टी आहे का रविवार आहे?
सोमवार आहे आज.
हा, सोमवार असल्यावर सुद्धा इथं कर्मचारी नाहीये.
हा? अशी कोणती नगरपंचायत ही? मग लोकशाही दिवस आहे.
इथं सगळा न्याय मिळवून द्यायचा.
आम्ही इथून हलवणार नाहीये. आणि आधी त्याच्या आईला कधी काही करता काही झालं त्याला जिम्मेदार नगर परिषद असणार आहे.
ते कोण त्यांना बाहेर, त्यांना फक्त बाहेर
बाकीचे बाहेर अरे.
त्यांना एक मिनिट बाहेर,
शांत राहायचं, आपल्याला शांत राहायचं. त्याची आई, त्याची बायको त्यांना जर काही करता काही झालं नगर परिषद त्याला जबाबदार असणार आहे.
नगरपंचायत आवारात मोठ्या प्रमाणात जमाव झाला असून नगरपंचायतच्या एकाही अधिकारी व नगराध्यक्ष व कर्मचारी यांनी या ठिकाणी उपस्थित नसून दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत कार्यालयासमोर ठेवून तर दीपक राऊत यांच्या मृतदेहावर नगरपंचायत कार्यालयासमोर ठेवून आहे तर अंत्यसंस्कार करण्यावर नातेवाईक ठाम आहेत. ZUNJAR वार्ता न्यूज सोयगावसाठी विशेष प्रतिनिधी सुनील चव्हाण.